इतकं निष्क्रिय काम, निष्पाप काम त्या माणसाने केलं आहे की एक अल्पवयीन मुलगी 12 वर्षाची आणि तो म्हणजे काँग्रेस पक्षाचा नगर अध्यक्ष की शहर अध्यक्ष म्हणतो ना, चंद्रपूर जिल्ह्याचा शहराचा अध्यक्ष जर अल्पवयीन मुलीचा सोबत असं निष्क्रिय काम करत असेल, कृत्य करत असेल, तर अशा माणसाला त्या जिल्ह्यात भर चौकात फाशी द्यायला हवी. आणि काँग्रेसची विचारधारा ही खरी त्या माणसाच्या नजरेतून स्पष्ट होत आहे की काँग्रेसची विचारधारा आधीपासनं, म्हणजे नेहरूच्या वेळेपासनं आजपर्यंत त्यांची विचारधारा सारखीच आहे, काही फरक नाही झालेला आहे. तुम्ही बघाल, तो आपला काँग्रेसचे जे नेते आहे, गांधी परिवार जो होता आधीपासून आणि आज पण त्यांच्या विचारधारा सारख्याच आहे. त्याच्यासाठी त्यांच्यासाठी नवीन नाहीच आहे हे कृत्य, त्यांच्यासाठी नवीन नाही आहे.
की काँग्रेस सत्तेत नसताना पण जे होत आहे, जर काँग्रेस सत्तेत आली तर काय काय होणार कोणाला कळत नाही. 2 तारखेला जे 12 वर्षीय मुलीवर झालेलं आहे त्यांना लवकर लवकर फाशी सजा दिली पाहिजे, लवकर लवकर कारवाई केली पाहिजे. माझी एवढीच विनंती आहे.